shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षाची समाप्ती सर्व पितृ अमावास्येला होते. यंदा दोन ऑक्टोबर रोजी सर्व पितृ अमावस्या आहे. या दिवशी सर्व पितरांच्या नावाने श्राद्धविधी करता येतो. या दिवशी ज्यांना श्राद्धाची तारीख माहीत नसेल अशा कुटुंबातील सर्व सदस्यांच्या नावानेही श्राद्ध केलं जातं, म्हणूनच त्याला सर्व पितरी असे म्हटले जाते. सर्व पितरी अमावास्येला श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण वगैरे केल्याने पितरांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. पितृपक्षाच्या काळात पितर पृथ्वीवर येतात असे मानले जाते, त्यामुळेच या काळात श्राद्ध आणि तर्पण विधी केले जातात. सर्व पितरी अमावास्येला महालय अमावास्या, पितृ अमावास्या किंवा pitrupaksh amavasya असे म्हटले जाते. यंदा पितृपक्षाची सुरुवात चंद्रग्रहणाने आणि शेवट सूर्यग्रहणाने होणार आहे. सर्व पितरी अमावास्येला होणारे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. हा ग्रहण काळ असल्याने शुभ कार्य वर्ज्य असले, परंतु श्राद्धविधी करण्यास काही हरकत नाही असे शास्त्र सांगते. त्यामुळे ज्यांचे पितृपक्षात श्राद्धविधी करायचे राहून गेले असतील त्यांनी आवर्जून सर्व पितरी अमावास्येला श्राद्धविधी करावे. सर्व पितरी अमावास्येला श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण वगैरे केल्याने पितरांचे विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, दान पण करायचे, त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला सर्व पितरी अमावास्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, नकारात्मकता, इडापिडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पितृपक्षातील शेवटचा दिवस म्हणजे सर्व पितरी अमावास्या आणि सर्व पितरी अमावास्येच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. तसेच आपल्या पितरांच्या नावाने तुम्हाला श्राद्ध आणि पिंडदानसुद्धा करायचं आहे, तसेच दानसुद्धा करायचे. हे दान केल्यामुळे आपले पित्र हे जाता जाता आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देतील. पण आता हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या आणि त्याने आपल्याला स्नानही करायचे. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होईल, तसेच त्या आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळेल.
जर आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल तर आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं, कलह, आजारपण येतं. त्याचबरोबर आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, त्यांचा विवाह जुळण्यामध्ये अडचणी येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात, नोकरी, व्यवसाय, धंद्यामध्ये यश हे मिळत नाही, आलेला पैसा घरामध्ये टिकून राहत नाही, घरामध्ये एका पाठोपाठ एक संकटही येतच असतात. आणि म्हणूनच ह्या अशा विशेष तिथीला जर आपण पितृदोष निवारण करण्याकरता काही विशेष उपाय केले तर निश्चितच आपल्या जीवनामध्ये असणारी ह्या सर्व समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. तर आपल्याला सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्ये सर्वप्रथम आपल्याला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा, आपल्या पितरांचं स्मरण करायचं आणि दिवसाची सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचं ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. तसेच आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा मुक्तीही मिळत असते. आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या कुंडलीमध्ये असणारा जो पितृदोष आहे तो सुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. दुसरी सर्वात महत्त्वाची वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे काळे तीळ. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित असतात. तसेच तिळांची उत्पत्ती ही श्री हरिविष्णूंच्या घामापासून झाली आहे. त्यामुळे जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, इडापिडा, शत्रुबाधा, नकारात्मकता दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते आणि आपले पित्र तसेच श्री हरिविष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख विघ्न दूर होतात. तसेच आपल्याला थोडंसं खडे मीठसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये खडे मीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होते. तसेच खडे मीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता आणि एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होत असते. तसेच आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केल्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोकं चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं आहे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. स्नान करताना आपल्याला निरंतर ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकतो तसेच मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर टक्के यश हे प्राप्त होत असतं.
स्नान झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत, पण चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहे. त्यानंतर आपल्याला देवपूजाही करून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, नकारात्मकता, इडापिडा नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.